नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात CL माझा. जवळपास 50 चारचाकी वाहनांचा ताफा, शेकडो कार्यकर्ते असा मोठा ताफा नेसरी भागातून थेट दौलत अथर्वच्या कारखाना कार्यस्थळावर पोहोचला. निमित्त होते दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चंदगड विधानसभा निवडणूक लढवणारच असल्याचे जाहीर केल्यानंतर त्यांना पाठिंबा देण्यासाठी. नेसरी येथून निघालेला हा चारचाकी वाहनांचा ताफा आडकूर, नागणवाडी या मार्गे दौलत अथर्व कार्यस्थळावर मोठ्या जल्लोषात पोहोचला. ह्या चारचाकी वाहनांच्या रॅलीचे संपूर्ण नियोजन नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातील युवा नेते राजवर्धन शिंदे सांबरेकर यांनी केले होते. सध्या या गाड्यांच्या ताफ्याने चंदगड विधानसभा मतदारसंघातील वातावरण मात्र तापल्याचे दिसत आहे. मतदारसंघातील तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा त्यासाठी मानसिंग खोराटे यांनी यापूर्वी मोठा रोजगार मेळाव्याचे आयोजन करत हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिले. ते एक व्यावसायिक आहेत, त्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघातील विकासाला योग्य दिशा देतील. त्यामुळे त्यांनाच आपण आमदार करण्यासाठी आपला पाठिंबा देत असल्याचे यावेळी राजवर्धन शिंदे सांबरेकर यांनी CL माझाशी बोलताना सांगितले. चंदगड विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाचा भाग असलेल्या गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागासह नेसरी भागातून 50हून अधिक चारचाकी वाहनांचा ताफा बेळगाव वेंगुर्ला मार्गावरून जाताना बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक जाम झाले. वाहनांच्या ताफ्याची चर्चा मात्र परिसरात जोरात सुरू असून मानसिंग खोराटे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करून राजकीय वातावरण तापवल्याची चर्चा देखील होताना दिसत आहे. यावेळी गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व विभागातून युवानेते राजवर्धन शिंदे सांबरेकर यांच्या माध्यमातून गोड साखरचे संचालक अरुण गवळी, कमल आरबोळे, अखिल भारतीय सरपंच संघटनेचे अध्यक्ष बसवराज आरबोळे, गोड साखरचे माजी संचालक BM Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर पाटील, विकास सेवा सोसायटी निलजी चेअरमन प्रशांत काळापगोळ, सुनील नांगरे, राजेंद्र गवळी, प्रमोदिनी खातेदार, महादेव माने, परगोंडा पाटील, सुभाष शिंदे, पप्पू इंजनाळकर, आदेश विचारे, अमर रमणकळी, बाळेश कुंभार, सोमनाथ बाळकर, युवराज लोखंडे, विनायक पाटील, वीरगोंडा पाटील, विनोद पाटील, रामचंद्र फडके, दयानंद गवळी, संतोष पाटील इत्यादी असंख्य कार्यकर्त्यांनी मानसिंग खोराटे यांना पाठिंबा दिला. पूर्व भागातून मला मिळाला पाठिंबा हा फार मोलाचा असून राजवर्धन शिंदे सांबरेकर यांच्या युवा नेतृत्वाच्या माध्यमातून भागातील विकास कामासाठी आपण कटिबद्ध असल्याचे मानसिंग खोराटे यांनी यावेळी सांगितले.